नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
सदगुरू गाडगे महाराज प्राथमिक विद्यालय रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज 138वी जयंती खूप मोठ्या उत्साहानं पार पडली. यामध्ये शाळेमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये रांगोळी, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा यांचा समावेश होता. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त मुलांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांची वेशभूषा, लक्ष्मीताई पाटील यांची वेशभूषा, सद्गुरू गाडगे महाराज यांचे वेशभूषा, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले असे विविध थोर समाज सुधारकांच्या वेशभूषा करून आले होते. यामध्ये आज प्रभात फेरी शाळेच्या आवारातून कॉलेजच्या दिशेनं प्रथमतः गेले. तिथे सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजमाने सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि सद्गुरू गाडगे महाराज प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक राठोड सर यांनी मार्गदर्शन केलंय. महाविद्यालयाच्या आवारामध्ये झांज आणि लेझिमच्या प्रदर्शन झालं. झांज आणि लेझिमचा खूप मोठा गाजावाजा दिसून आला. त्यानंतर प्रभात फेरी महाविद्यालयाच्या आवारामधून कृष्णा कॅनल परिसर तिथून यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज इथे गेले. यामध्ये सद्गुरू गाडगे महाराज प्राथमिक शाळा रयत इंग्लिश मीडियम स्कूल, सद्गुरू गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक विद्यालय यांचा समावेश होता. सुमारे 3000 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. तसेच सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांचाही समावेश होता. त्यानंतर शाळेमध्ये येऊन मुलांना अल्पोपहार देण्यात आला. याचा सर्व आढावा Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमाण Satara यांनी घेतला.
उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. त्याच पद्धतीने आज
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला सुंदर असं अभिवादन करताना शिक्षक.
केलं.
आज सदगुरू गाडगे महाराज प्राथमिक विद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आज 138वी जयंती खूप मोठ्या उत्साहाने पार पडत आहेत. सुमारे 3-1 हजार विद्यार्थी या प्रभात फेरीमध्ये सहभागी आहेत. त्यामध्ये आपण झांज बघितलं, लेझिम बघितलं, विद्यार्थ्यांचा मोठा उत्साह बघितला. काही विद्यार्थी आज खूप असे सुंदर अशी वेशभूषा करून आले आहेत. मी Tejwarta प्रतिनिधी विवेक, Satara.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.